वेलनेस सेंटर उभं केलंय, त्या धर्तीवर वाडा कुंभरोशी येथे देखील वेलनेस सेंटर उभं करणार. दळ आता इथं मोबाईल लागत नाही, तर मी उद्योग मंत्र्यांना आता फोन केला असता. बोले ताबडतोब जागा आम्ही तुम्हाला देतो, तुमचा 10,000 लोकांना रोजगार मिळेल, याचा आम्हाला तुम्ही तजवीज करून द्या. फोन लागत नाही का बघा रे? आणि मी जेव्हा फोन केले काही लोकांनी टीका केली, पण पत्रकार लोकांना मी सांगतो, जेवढे जेवढे फोन केले त्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यांची प्रक्रिया सुरू होऊन त्या ठिकाणी ते कारखाने लागणार. जे जे बोललोय मी ते करतो, कारण पुन्हा पुन्हा आपल्याला भेटायचं असतं. खोटा माझ्या डिक्शनरीमध्ये शब्द नाहीये. राम वरदायिनी म्हणजे काय झालं, कोणाचा फोन एवढ्या लगेच लागला पण फास्ट, ते काय वाट बघत होते काय?
उदय.
उदयजी, मी आता इकडे गावी आलो आहे.
हो साहेब.
गावी म्हणजे आपल्या प्रतापगडाच्या इकडे जिल्हा परिषदची निवडणूक आहे. आणि जेव्हा तुम्ही तिकडे गेला होता ते दावोसला, बरोबर आहे, तेव्हा तुमच्याशी बोललो होतो मी आणि कौस्तुभ बोलले होते की बाबा तुमच्या भागातल्या लोकांसाठी 10,000 लोकांसाठी रोजगार आपल्याला साठी एक इंडस्ट्री आणायची म्हणून.
दावोसला. हो. हो हो हो.
तर काय त्याचं झालंय?
साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे 300 350 एकर जमिनीवर आपल्या या परिसरामध्ये उद्योग आणायचं फायनल झालेलं आहे आणि त्याच्यातनं 7,000 ते 8,000 ते 10,000 पर्यंत युवक युवतींना रोजगार मिळू शकतो. त्याची प्रोसेस साहेब दावोसला आपण सुरू केली. आता आचारसंहिता संपल्यानंतर त्याची बैठक होऊन तो प्रोजेक्ट नक्की त्या परिसरामध्ये कुठे करायचा आहे त्याचं फायनलायझेशन होईल. पण तुम्ही सांगितलेल्या ठिकाणी हा MIDC मार्फत प्रोजेक्ट होणार आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद. आणि हे तुम्हाला का आठवण आली तुमचं CNGचं इथं करायचं म्हणून, पण मुख्यमंत्र्यांच्या सोबत असलेले कौस्तुभ दवसे यांनी मला स्वतः फोन करून सांगितलं की आम्ही दावोसला चाललोय, आमची इच्छा आहे तुम्ही गावामधल्या मला इथला तरुण बाहेर जाता कामा नये रोजीरोटीसाठी. हे त्यांनी मला सांगितल्यानंतर मी ताबडतोब उदय सामंतांना सांगितलं आणि मला वाटलं सातारा MIDC मध्ये काय तिकडे प्रकल्प देणार आहे. बोले सातारा नाही, तुमच्या या भागामध्ये तुम्ही आम्हाला जमीन द्या, आम्ही तुम्हाला कारखाना देतो. आणि त्यामुळे ही प्रक्रिया देखील सुरू होईल, त्याच्याबद्दल चिंता करू नका. माझी चिंता एकच आहे की इथला तरुण आपली जी काय लाडकी बहीण असेल, भाऊ असेल, आपल्या आई वडिलांची सेवा करायला या ठिकाणी मुंबई, ठाण्यासारख्या, पुण्यासारख्या शहरात जावं लागतं त्यांना. त्यांनी जाता कामा नये. जसं मी मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत आणण्याचं आवाहन केलंय, तसंच या भागातला जो गेलेला ग्रामस्थ पुन्हा इकडे आला पाहिजे, हा माझा संकल्प आहे.